ह्या बोटात किती ताकद आहे हे तुम्हाला दाखवत होते. म्हटलं पहा आता घेणं नाही देणं. महाराज बायकोचं ऐकत नाही असा माणूसच नाही हो. एकदा काय झालं, बादशाह अकबर आणि बिरबल असे बसलेले आणि बिरबलाला आला मोबाईल फोन बायकोचा, काय ग घरी या. लगेच ठेवला. बादशाह निघालो म्हणे मी. काय बायकोने घरी बोलत, अरे बस काय एवढं बायकोचं ऐकतो म्हणे, मीच नाही सगळी जनताच ऐकते, सिद्ध करून दाखव. लगेच सिद्ध करतो. उभा राहिला, म्हटले ऐका, आपल्या जनतेमध्ये आपल्या दरबारामध्ये आत्ता बसलेले सगळे मंत्री संत्री जेवढे काही जनता आहे, जे जे बायकोचं ऐकतात ते सगळे एका बाजूला व्हा म्हटले, आणि जे बायकोचं ऐकत नाही ते एका बाजूला व्हा. असं म्हटल्यानंतर महाराज त्या ठिकाणी काय केलं, जे बायकोचं ऐकतात तिकडं भली गर्दी झाली आणि जे बायकोचं ऐकत नाही तिकडं एकटाच पठ्ठ्या उभा राहिला. त्या बादशाला सुद्धा आनंद वाटला, चला आपल्या दरबारामध्ये आपल्या राज्यामध्ये एक तरी असा मर्द आहे का तो बायकोचं ऐकत नाही. असं म्हटल्यानंतर त्या बादशाला आनंद झाला, म्हटले वा शाबास, याला म्हणतात खरा मर्द. तो म्हटला तसं नाही साहेब, तसं नाही म्हणे बादशाह. म्हटले मग कसं आहे? म्हणे अहो माझ्या बायकोने मला सांगितलंय जास्त गर्दीत जाऊ. म्हणजे बायकोचं ऐकत नाही असा कोणी माणूस नाही. ती म्हटली मी जसं नाचल तसं तुम्हाला नाचावं लागलं. हा म्हटलं चालल, आयुष्यभर तुझ्या तालावर नाचायला तयार आहे, फक्त माझ्याशी लग्न कर. म्हटले मग नाच. मग भगवान विष्णूच आता ते भगवान विष्णूंनी असं काही नृत्य सुरू केलं महाराज, असं धादिन धिंदा धादिन धिंदा धातीन धिंदा धादिन धिंदा तीनतालमध्ये एकदम सुंदर असं नृत्य केलं. नृत्य करता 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 याला पूर्ण याच्या देहाचा विसर पडला आणि मग भगवान विष्णूंनी हा हात असा घेतला, स्वतःच्या डोक्यावरती ठेवला आणि याने सुद्धा नृत्य करता करता हाती विसरला आणि याने सुद्धा आपला हात डोक्यावरती ठेवला. तसं त्याचं काय झालं, तिथंच भस्म झालं. माझा दृष्टांत संपला. मला सिद्धांत एवढाच सांगायचा आहे तुम्हाला की वेळ प्रसंगी भक्तावरती जर संकट आलं ना तर देवच देवीचं रूप घेत असतो. म्हणून इथं जो शब्द आलेला आहे पहिला श्लोकामध्ये देव, हा देव काय आणि देवी काय एकच आहे, बरोबर. दुसरं उदाहरण सांगतो तुम्हाला. एकदा भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि अर्जुन फिरायला गेले, दोघं जण फिरायला गेले आणि फिरायला गेल्यानंतर काम्यक वनामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणचं निसर्ग सौंदर्य पाहिलं आणि अर्जुनाच्या मनामध्ये असं आलं, जर आत्ता या ठिकाणी माझी बायको सुभद्रा जर माझ्यासोबत असती तर किती बरं झालं असतं. वाटतं ना माणसाला चांगल्या ठिकाणी गेल्यानंतर का या ठिकाणी माझी बायको पाहिजे होती सोबत, फोटो काढले असते, व्हिडिओ काढले असते, व्हॉट्सअपला टाकले असते, फेसबुकला टाकले असते, इंस्टाग्रामला टाकले असते. नाही वाटत का असं तुम्हाला? वाटतं. तसं त्यांनाही वाटलं.
आणि त्याच्या मनात आलेली इच्छा भगवंताने जाणली. लगेच भगवान परमात्मा सुभद्रा झाली. सुभद्रा झाल्यानंतर मग काय होतं, त्या ठिकाणी महाराज त्यांनी खूप त्या ठिकाणी निसर्ग निसर्गाचं त्या असणारं सौंदर्य उपभोगलं. आणि मग अर्जुनाच्या मनामध्ये असं आलं, अर्जुन म्हणू लागला, सुभद्रे आज आपण या ठिकाणी आलो, या ठिकाणी आल्यानंतर आपण हे सगळं निसर्ग सौंदर्य उपभोगलं, पण आपण या ठिकाणी आलो होतो याची एक आठवण म्हणून मी काय करतो, माझ्या बोटातली ही अंगठी तुझ्या बोटात घालतो. ती म्हटली घाला. ही अंगठी काढली आणि तिच्या बोटामध्ये घातली. आणि बोटामध्ये घातल्यानंतर देवाने आपली माया आवरली. पुन्हा सुभद्रा निघून गेली, देव आले. आणि देव आल्यानंतर देव म्हटले, अर्जुना बस रथामध्ये बस. रथामध्ये अर्जुन बसला. भगवान श्रीकृष्ण परमात्मा रथ चालवतात अर्जुनाचा. का चालवतात त्याचं कारण आहे, ज्ञानोबाराय सांगतात, देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, जे सारथ्यपण पार्थाचे करी तू असे. देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, भक्ताचा अद्भुत प्रेमापोटी भगवान परमात्मा काही करायला तयार होतो, सारथ्य करतो. असा लगाम धरलेला आहे घोड्याचा आणि एका हातामध्ये चाबूक आहे आणि ज्या बोटात अंगठी घातली होती ना, भगवान परमात्मा काय करायचे, चाबूक मारायचे आणि मुद्दाम असं ते बोट, तो हात असा मागं न्यायचे. असं एकदा झालं, दोनदा झालं, तिसऱ्यांदा अर्जुनाच्या लक्षात आलं की जी अंगठी मी सुभद्रेच्या बोटात घातली होती ती भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या बोटामध्ये आहे. चौथ्यांदा जेव्हा हात असा केला देवाने, तेव्हा अर्जुनाने हात धरला आणि विचारलं, देवा ही अंगठी तुझ्या बोटात कस काय आली, कस काय आली? म्हटले माझीच आहे ती. म्हटले नाही नाही, ही अंगठी तर मी सुभद्रेच्या बोटात घातली होती, ही अंगठी देवा तुझ्या बोटामध्ये आली कस काय? तेवढ्याला देवाने सांगितलं, अर्जुना अरे तुला असं वाटतं का या काम्यकवनामध्ये सुभद्रा आली होती? अरे सुभद्रा महालातच आहे, तुझ्यासोबत मी होतो, पण तुझ्या मनातली इच्छा मी ओळखली आणि तुझ्यासाठी मीच सुभद्रा झालो. पडिये देह भाव पुरवी वासना अंती ते आपणा पाशी नावे. म्हणजे वेळ प्रसंगी सज्जना हो देवच देवी होत असतो. बरेचसे उदाहरण आहे. आमचे श्री संत चोखोबाराय आषाढीच्या वारीला निघून गेले आणि त्यांच्या पत्नीचं बाळंतपण जवळ आलं, देवाला काळजी पडली आणि देवाने चोखोबारायांच्या बहिणीचं रूप घेतलं आणि पत्नीचं बाळंतपण देवाने केलं. सज्जना चोखोबाची बहीण झाला शारंधर, चोखोबाची बहीण झाला शारंधर, वहिनी उघडादार हाका मारी हाका मारी, वहिनी उघडादार हाका मारी. त्या ठिकाणी भगवान परमात्म्याने चोखोबरांच्या पत्नीचं बाळंतपण केलं. चोखोबरांची बहीण स्वतः भगवान परमात्मा झाला, म्हणजे देवच देवी होत असतो. ज्या वेळेला समुद्र मंथन झालं ना, त्या समुद्र मंथनामध्ये दारूही निघाली आणि समुद्र मंथनामध्ये अमृत सुद्धा निघालं. सगळे देव एका बाजूने बसले, सगळे राक्षस एका बाजूने बसले. त्या राक्षसांमध्ये दोन राक्षस होते, राहू केतू. भगवान परमात्म्याने विश्वमोहिनीचं रूप घेतलं आणि नृत्य करत असताना भगवान परमात्मा देवांकडे गेले की त्याच प्याल्यामधून किंवा त्याच असणाऱ्या पात्रामधून देवांना अमृत वाटायचे आणि त्याच पात्रामधून राक्षसांकडे दैत्यांकडे आले का त्यांना दारू म्हणजे सुरा पाजायची. पण हे जे राहू केतू होते ना, त्यांच्या लक्षात आलं की ज्या वेळेला ही विश्वमोहिनी गरके घालती म्हणजे फेरी मारती, त्यावेळेला तिचं फेरी मारल्यानंतर तिकडं ज्या वेळेला ती अमृत पाजती, अमृत म्हणजे थोडक्यात दूध, दुधासारखा रंग धरा पांढरा, आणि सुरा म्हटल्यानंतर दारूचा रंग काळा, म्हणजे तिकडं ज्या वेळेला ती देते त्यावेळेला तो रंग पांढरा आहे दुधासारखा, म्हणजे ते अमृत आहे. आणि आपल्याला वाटत असताना मात्र सुरा म्हणजे दारू आहे, काळा रंग आहे. म्हणून काय झालं, राहू आणि केतू या दोघांनी रूप पालटवलं, देवांचं रूप घेतलं आणि देवांच्या याच्यामध्ये लाईनमध्ये ते रांगेत जाऊन बसले. पण ज्या वेळेला भगवान विष्णूंना हे कळालं की हे राहू केतू ही देवाच्या रूपात आहे, त्यांनी जरी अमृत पिलेलं होतं ना तरी सुदर्शन चक्राद्वारे त्यांच्या दोघांचंही शिर उडवून टाकलं आणि त्यांनी अमृत पिलं म्हणून त्यांना अमरत्व प्राप्त झालं. म्हणून राहू आणि केतू हे जरी राक्षस असले तरी नवग्रहामध्ये पूजा करत असताना आपण त्यांची पूजा करतो देव म्हणून, वास्तविक ते राक्षस आहे. मला सांगायचं तात्पर्य, मी आतापर्यंत तुम्हाला चार उदाहरणं एवढ्यासाठी सांगितले की वेळ प्रसंगी देव देवीचं रूप घेत असतो. आणि ही जी देवी आहे हिचे पूर्ण संपूर्ण भारतामध्ये एकशे आठ शक्तिपीठ आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तिचे साडेतीन शक्तिपीठ आहे. त्यातलं पहिलं जे पीठ आहे ते पहिलं पीठ म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी आहे. तिची आख्यायिका अशी आहे की एका वेळेला सर्व देवांनी मिळून एक यज्ञ केला आणि त्या यज्ञाचा हविर्भाग म्हणजे फलश्रुती कुठल्या देवाला द्यायची, ब्रह्मदेव, विष्णुदेव का भगवान शंकराला द्यायची, हे काम भृगु ऋषींवर सोपवलं. आणि भृगु ऋषींवर सोपवल्यानंतर भृगु ऋषी तो हविर्भाग फलश्रुती घेऊन ब्रह्मदेवाकडे गेले. पण ब्रह्मदेव सभेमध्ये विराजमान होते, पण ब्रह्मदेवाने भृगुऋषी आले तरी त्यांचा आदर आतिथ्य केलं नाही, त्यांना मान सन्मान केला नाही. आणि म्हणून भृगुऋषी त्या ठिकाणी रागावले. आपला अपमान करतो काय ब्रह्मदेवा, माझा अपमान करतो काय? ऐक, मृत्यू लोकात तुझं कोणी मंदिर बांधणार नाही, तुझं कोणी पूजा करणार नाही, शाप दिला. आणि मग ब्रह्मदेवाने पाय धरले. पाय धरल्यानंतर पुन्हा शाप दिला, ठीक आहे, मृत्यू लोकामध्ये फक्त एकाच जागी तुझं मंदिर बांधण्यात येईल आणि एकाच ठिकाणी तुझी पूजा होईल. ते स्थान जर कुठं असेल तर ती राजस्थानमध्ये पुष्कर आहे, फक्त तिथं ब्रह्मदेवाचं मंदिर आहे. बाकी तुम्ही कुठं जा भारतामध्ये तुम्हाला ब्रह्मदेवाचं मंदिर सापडणार नाही. राजस्थानला जर गेले पुष्करला तर तिथं ब्रह्मदेवाचं मंदिर आहे, सावित्रीचं देखील मंदिर आहे. पुढं भगवान शंकराकडे गेले. भगवान शंकराकडे गेल्यानंतर ते जे शिवगण आहे त्या शिवगणांनी अडवलं, त्यांना बाजूला केलं आणि आतमध्ये गेल्यानंतर भगवान शंकर आणि पार्वती माता हे दोघं एकाच आसनावरती बसलेले होते. त्यांनाही शाप दिला, मी ज्या रूपाचं दर्शन केलं भक्तांनाही त्याच रूपाचं दर्शन होईल. म्हणून मंदिरामध्ये भगवान शंकराची मूर्ती नाही तर भगवान शंकराचं लिंग आपण बसवतो, त्यांनाही शाप दिला. आणि ज्या वेळेला भगवान विष्णूकडे आले त्यावेळेला भगवान विष्णूच्या पाय लक्ष्मी माता दाबते. पाय लक्ष्मीचे हाती, पाय लक्ष्मीचे हाती, पाय लक्ष्मीचे हाती, तिसी यावे का कुळती. पाय दाबते आणि भृगुऋषी समोरून आल्याबरोबर लक्ष्मीला बाजूला केलं आणि कंठामध्ये असणारा कौस्तुभ मुनी तो हातामध्ये काढून घेतला आणि पुढं अशी छाती पुढं केली देवाने. जसे भृगुऋषी आले तशी छातीमध्ये लात घातली आणि तरी सुद्धा भगवंताला राग आला नाही. ती फलश्रुती तो हवीरभाग यज्ञाचा भगवंताला दिला, भृगुऋषी निघून गेले. आणि आज देखील जर तुम्ही पाहिलं तर विठ्ठलाची जर मूर्ती पाहिली तर विठ्ठलाच्या मूर्तीवरती आजोनी पाऊलाची मुद्रा मी हृदयी वायगा सुभद्रा, इथं पाऊलाची एक मुद्रा आहे छातीवरती, ते पाऊल भृगुऋषींचं आहे. आणि मग एक दिवस असाच हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता ब्रह्मदेवाच्या घरी. सावित्री मातेने लक्ष्मी मातेला बोलवलं, पार्वती मातेला बोलवलं, सगळ्यांना बोलवलं, इंद्रचंद्राधिकांच्या सर्व दे ज्या पत्न्या होत्या त्यांना बोलवलं. आणि बोलवल्यानंतर त्या ठिकाणी लक्ष्मी माता आली. लक्ष्मी माता त्या ठिकाणी आल्यानंतर सगळ्या ज्या स्त्रिया होत्या या लक्ष्मी मातेला हिनवायला लागल्या. काय बाई तुमचं जिनं, एका ब्राह्मणाने तुझ्या नवऱ्याच्या छातीत लाथ घातली तरी तुझा नवरा काही बोलला नाही आणि तूही काही बोलली नाही. कसं तुझं जगणं आहे बाई, कसं तुम्हाला जगूशी वाटतं? इतका राग आला लक्ष्मी मातेला आमच्या. लक्ष्मी माता तिथं थांबलीच नाही महाराज, ताड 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 चालत आली भगवान विष्णूकडे. भगवान विष्णूंना म्हणले का हो, भृगु ऋषी आले, तुमच्या छातीत लाथ घातली पण तुम्ही एक शब्दही काही बोलले नाही. तुम्ही आत्ताच्या आत्ता त्यांना काहीतरी ताडण करा, त्यांना शाप द्या. ते म्हटले मी माझ्या भक्तांना शाप देऊ शकत नाही. म्हटले तुम्ही देत नाही ना, मी शाप देते. लक्ष्मी मातेने लगेच शाप दिला, मी ब्रह्मवृंदांच्या घरामध्ये राहणार नाही. शाप देऊन टाकला. पुन्हा काही दिवसाने पुन्हा तेच म्हटले का हो, भृगु ऋषी आले, तुमच्या छातीत लाथ घातली, तुम्ही काही शाप दिला नाही, काही ताडण केलं नाही, ताडण करा. म्हटले मी ताडण करणार नाही. मग शेवटी भगवान विष्णूवरती महालक्ष्मी माता त्या ठिकाणी रुसुली आणि ती कोल्हापूरला येऊन बसली. तेव्हापासून पहिलं शक्तिपीठ निर्माण झालं कोल्हापूरची महालक्ष्मी माता. एकदा सगळ्यांनी गजर करा, कोल्हापूर निवासिनी महालक्ष्मी माता की. हे पहिलं पीठ आहे, पूर्ण पीठ. दुसरं जे पीठ आहे ते माहूरगडची रेणुका माता आहे. माहूरगडची रेणुका माता, जमदग्नी ऋषींची पत्नी रेणुका आणि त्यांच्या पोटी भगवंताचा सहावा अवतार झाला परशुराम अवतार. देवाचे दहा अवतार आहे, तसे तर देवाचे चोवीस अवतार आहे, पण आपल्या वारकरी संप्रदायातल्या संतांनी दहा अवताराला मान्यता दिली. मत्स्य, कस्य, वराह, नृसिंह, वामन आणि सहावा अवतार परशुरामाचा जमदग्नी ऋषी आणि रेणुका मातेच्या पोटी. त्रिकाल संध्या करत असताना एक दिवस रेणुका मातेला सांगितलं, जा गंगेवरती आणि पाणी घेऊन ये संध्या करण्यासाठी. पात्र घेतलं आणि रेणुका माता गंगेवरती गेलेले आहे. रेणुका मातेने त्या ठिकाणी गंगेमध्ये गंधर्व अप्सरांबरोबर जलक्रीडा करताना पाहिलं आणि मनामध्ये व्यभिचार उत्पन्न झाला. पाणी घेतलं, येण्याकरता उशीर झाला म्हणून जमदग्नी ऋषी भडकले आणि म्हटले, हे रेणुके, तुला येण्याकरता एवढा उशीर का झाला? ती काही बोलली नाही, परंतु यांनी डोळे मिटले आणि अंतर्ज्ञानाने पाहिलं तर त्यांच्या लक्षात आलं की गंधर्व अप्सरांबरोबर जलक्रीडा करत असताना रेणुकाने पाहिलं, रेणुका मातेने पाहिलं आणि तिचा मनोमर त्यांच्याशी व्यभिचार झाला. इतका राग आला जमदग्नी ऋषींना. परशुरामाला सांगितलं, परशुरामा परशु घे आणि तुझ्या मातेचं शिर उडवून टाक. परशुरामांनी सुद्धा महाराज वडिलांची आज्ञा प्रमाण मानली आणि परशु घेतला आणि रेणुका मातेचं जसं काही शिर उडवलं ते शिर जिथं जाऊन पडलं तो आहे नांदेड जिल्ह्यामध्ये माहूरगड. त्या माहूरगडावरती शिर जाऊन पडलं आणि मग तेव्हापासून ते दुसरं पीठ निर्माण झालं, माहूरगडची रेणुका माता. एकदा जय जय करा, जय जयकार करा, माहूरगड निवासिनी रेणुका माता की. आणि तिसरं जे शक्तिपीठ आहे ते तिसरं शक्तिपीठ म्हणजे तुळजापूरची तुळजा भवानी, तिला तुकाई देवी असं म्हणतात.
तुकाई देवी का म्हणतात त्याची पण एक आख्यायिका आहे. ज्या वेळेला भगवान प्रभू श्रीरामचंद्र दंडक अरण्यामध्ये आले आणि दंडक अरण्यामध्ये भगवान प्रभू श्रीरामचंद्र आल्यानंतर त्या ठिकाणी रावणाने सीतामातेचं हरण केलं आणि सीतामातेचं हरण केल्यानंतर भगवान प्रभू श्रीरामचंद्र वृक्षांना आलिंगन देऊन विचारायचे, तुम्ही माझी सीता पाहिली का? दगडांना आलिंगन द्यायचे, तुम्ही माझी सीता पाहिली का? शोक करू लागले, हे सीते, हे सीते कुठेस तू, हे सीते कुठेस तू, असा शोक करू लागले. आणि भगवान शंकर आणि पार्वती माता एका आसनावरती विराजमान असताना पार्वतीने हे दृश्य पाहिलं आणि पार्वती हसू लागली. पार्वती माता हसू लागल्या आणि पार्वती माता भगवान शंकराला म्हणतायत, का हो देवा, तुम्ही सतत भगवान प्रभू श्रीरामांचं चिंतन करता. म्हटले हो. भजन करी महादेव महादेव, भजन करी महादेव, राम पूजी सदाशिव सदाशिव, राम पूजी सदाशिव, श्रीराम जय राम जय जय राम. सतत तुम्ही रामाचं चिंतन करता आणि पाहतो राम, त्याची बायको रावणाने चोरून नेली तर तो वृक्षांना आलिंगन देतो, दगडाला आलिंगन देतो आणि हे सीते हे सीते म्हणून शोक करतो. तो एवढा विषय आहे आणि तुम्ही कुशल त्याचं चिंतन करता. म्हटले पार्वती असं बोलू नको, अगं देवाची लीला आहे ती, तुला कळणार नाही. म्हटले कळणार नाही, आत्ता परीक्षा घेते म्हटले तुमच्या देवाची. आणि पार्वती माता बघता बघता खाली आली. मग पार्वती मातेने सीता मातेचं रूप घेतलं आणि मागे उभी राहिली आणि मागून हाक मारली, ओ देवा, अहो सीता सीता म्हणून काय ओरडता, मी इकडे उभी आहे, मी तुमच्या मागे उभी आहे.